नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्यातील प्रभाग क्रमांक 3 हा पाटील गटाचा सुरुवातीपासूनच बालेकिल्ला मानला जातो. युवा नेते मंगेश अण्णा हजारे व सौ अंबिका भाभी हजारे यांनी पुरुषांबरोबर महिला शक्तीची प्रचिती अनेक वेळा दिली आहे. युवा नेते वैभव पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करून विट्यातील नगरपालिका निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली असताना प्रभाग क्रमांक 3 मधील स्वराज्य यंगस्टर महिला नवरात्रोत्सव मंडळ व मंगेश अण्णा युवा मंचच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त खास महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केला. निमित्त वाढदिवसाचे असले तरी महिला वर्गाची प्रचंड गर्दी पाहून विरोधकही हादरले असणार. नितीन गवळी उर्फ भाऊजी यांच्या अदाकारीने महिला वर्गाला जागेवर खेळवून ठेवले होते. सौ अंबिका भाभी हजारे हे आक्रमक व महिलांच्या अडीअडचणी व त्यांच्या संकटाच्या वेळी धावून येणारे नेतृत्व म्हणून पुढे येत आहे. त्यांनी महिलांचे जबरदस्त संघटन उभे करत अनेक सण, उत्सव, जयंती आदींच्या माध्यमातून पाटील गटाच्या पाठीशी मोठी महिला शक्ती उभी केली आहे. Vita शहरातील मोठे महिलांचे संघटन त्यांनी उभे केले असून युवा नेते मंगेश अण्णा हजारे यांनीही माजी आमदार सदाशिवराव पाटील व वैभव पाटील यांच्या माध्यमातून प्रभागात अनेक विकास कामे केली आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक 3 यावेळीही माजी आमदार सदाभाऊ व युवा नेते वैभव पाटील यांची पाठीशी ठामपणे असणार आहे. या कार्यक्रमाची प्रचंड गर्दीच सर्व काही सांगून जाते. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीतही प्रभाग क्रमांक 3 हा पाटील गटातून नक्की बाजी मारणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Swaraj youngsters Navratra महिला मंडळ व मंगेशांना युवा मंचतर्फे आम्ही दरवर्षीच काही ना काहीतरी कार्यक्रम ठेवत असतो, महिलांना वेगळं व्यासपीठ निर्माण करत असतो. पण ह्यावेळेस आम्ही सदा माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आपले मुख्यमंत्री व आपले लाडके आमचे दैवत आधारस्तंभ ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही नितीन भाऊजींचा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेतला आहे व या कार्यक्रमाला आमच्या सर्व आजूबाजूच्या परिसरातील हजारेमाळा, घोडकेमाळा, आदर्शनगर, सावरकर नगर वगैरे धुमाळवस्ती, पोटरेवस्ती येथील भरपूर महिलांनी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या निमित्ताने मी सर्वांचे धन्यवाद मानते.
सर्वांना रामकृष्ण हरी. स्वराज्य यंगस्टर महिला नवरात्रोत्सव मंडळ आणि मंगेश अण्णा युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमानाने आपले सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस, तसेच आपल्या Vita नगरीचे वटवृक्ष, आमच्या सर्वांचे वटवृक्ष असणारे माननीय ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही महिलांसाठी, आपल्या खास महिलांसाठी पैठणीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण कार्यक्रम ठेवण्यामागचा आपला एकच हेतू आहे की आपल्या सगळ्या महिलांना येथे येऊन मनोरंजन मिळावं. आणि आत्ताच आमच्या दादांनी भाजपामध्ये प्रवेश केलाय. तर एक सामान्य कार्यकर्ती म्हणून माझी एवढीच एक अपेक्षा आहे की माझ्या भावाला म्हणजे आमच्या दादांना एक चांगला न्याय मिळावा, हीच आमच्या सगळ्या महिला मंडळाच्या वतीनं देवेंद्र साहेबांना आमचा एक छोटासा एक निरोप म्हटला तरी चालेल की आमच्या दादांना एवढ्या सगळ्या गोष्टीत आमच्या दादांचं खऱ्याने सगळ्या गोष्टी होते त्या, तर त्यांना त्यांच्या प्रत्येक गोष्टीला आम्हाला न्याय मिळावा एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. स्वराज यंगस्टर महिला नवरात्र उत्सव मंडळ आणि मंगेशांना युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्राचे सध्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि विट्याचे लाडके आमचे दैवत आदरणीय सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज नितीन भाऊजींचा महिलांसाठी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. खरं तर मंगेशांना युवा मंच आणि स्वराज यंगस्टर यांचा नेहमीच असा प्रयत्न असतो की महिलांसाठी एक खुलं व्यासपीठ निर्माण करून द्यावं आणि त्यानिमित्तानं महिलांना त्यांच्या आमचे कलागुणांना वाव मिळावा यासाठी सदैव मंगेशांना युवा मंच तसेच स्वराज यंगस्टर प्रयत्नशील असतं आणि हे सगळं करत असताना सामाजिकतेचं पण भान ते ठेवून ह्या सगळ्या गोष्टी करत असतात. अशाच पद्धतीनं मंगेशांनांचं आमच्या बहिणींच्या प्रती जे असणारं प्रेम आणि आशीर्वाद आहे तोच आम्हाला अशा पद्धतीचे कार्यक्रम करण्यासाठी उत्स्फूर्तपणे बळ देत असतं आणि त्यांचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू देत आणि आम्हाला असंच पुढं नवीन वेगवेगळ्या काय असे कार्यक्रम घेण्यासाठी आम्हाला नेहमीच त्यांची साथ मिळू दे. धन्यवाद.
नमस्कार. माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त स्वराज यंगस्टर महिला मंडळ नवरात्रोत्सव व मंगेशांना युवा मंच यांच्या वतीने इथं भाऊंचा वाढदिवसानिमित्त कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे. त्या निमित्ताने खेळ पैठणी नितीन भाऊजींचा कार्यक्रम सादर करण्यात आलेला आहे. भरपूर महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद घेतला या कार्यक्रमामध्ये. ज्येष्ठ महिलांच्यासाठी वेगळा कार्यक्रम ठेवलेला होता, त्यामध्येही महिलांनी भरपूर प्रतिसाद दिला. त्या महिलां त्यांच्या आपल्या मंडळाकडून त्यांच्यासाठी पैठणीचा बक्षीस वितरण समारंभ झाला. अशा प्रकारे प्रत्येक वेळेस आम्ही नवनवीन खेळ, नवनवीन कार्यक्रम सादर करत असतो, जेणेकरून की प्रत्येक महिलेला घरातून बाहेर पडून आपल्या आपल्या रोजच्या जीवनातून, धगधगीच्या जीवनातून काहीतरी एक नवीन व्यासपीठ मिळावं किंवा तेवढं मनोरंजनाचं काहीतरी आपल्यासाठी एक कार्यक्रम व्हावा ह्यासाठी आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. भरपूर महिलांनी प्रतिसाद दिला आम्हाला, याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत, सर्व महिलांचे आभारी आहोत.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचा उद्देश एवढाच आहे की प्रत्येक घरोघरातून महिला ज्या हजारेमाळा, घोडकेमाळा, आदर्शनगर या भागात राहतात, तसेच सावरकर नगरमधल्या सुद्धा महिलांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. फक्त आमची एवढीच इच्छा आहे की प्रत्येक महिलेने स्वतःच्यातले जी गुण आहेत त्या कलागुणांना वाव मिळावा. आज इतका आम्ही इथं बघितलं की वयस्कर महिला सुद्धा अगदी आम्हाला म्हणजे अपेक्षित सुद्धा नव्हतं की त्यांनी एवढ्या चांगल्या पद्धतीने सहभाग घेतले. अगदी आम्हाला वाटत होतं की म्हणजे एखादी महिला इतकी गट्स असू शकतात एखाद्या महिलेच्यात, हे त्यांनी दाखवून दिले. आणि फक्त आमचा उद्देश एवढा आहे की प्रत्येक महिलेला व्यासपीठ मिळावं आणि ते व्यासपीठ मिळणं तर हे आमचं कामच आहे करून देणं, पण मन मोकळेपणानं खेळणं, अगदी कुठलाही मनात संकोच न बाळगता त्यांनी जे स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात तो खूप आमच्यासाठी महत्वाचा आहे. त्यातून आम्हाला सर्व महिलांना, नवरात्र मंडळातील ज्या महिला आहेत आमच्या स्वराज्य यंगस्टर नवरात्र महिला मंडळाच्या, फक्त प्रत्येक महिलाचा एवढाच उद्देश आहे की आपल्या आजूबाजूच्या महिलांना आनंद मिळावा आणि त्यांच्या आनंदातच आमचा आनंद आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी कवयित्री सुवर्णा शशिकांत तावरे, Vita. आजचा हा कार्यक्रम आणि भाऊंचा वाढदिवस हा आमच्या महिलांसाठी आनंदाचा सोहळा, आनंदाची पर्वणी म्हटले तर काही वावगे ठरणार नाही. इथं महिलांची खूप करमणूक झाली, खूप हसायला मिळाले. सर्व महिलांनी यथेच्छ सहभाग घेतला आणि स्वराज्य यंगस्टार महिला मंडळ आणि भाऊंची साथ यामुळे हा कार्यक्रम अतिशय आनंदाने पार पडला. नितीन गवळींनीही खूप आम्हाला हसवले. जणू काही थांबत्या झऱ्याचे वाहत्या नदीत, खळखळत्या नदीत रूपांतर झाले असेच मला वाटते. धन्यवाद.